नालायकांनो हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची लाज लज्जा काय वाटते का? कुठं कुठं कसे कसे सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे आणि जर त्यांनी याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल. काल संजय राऊत सारख्या महान पत्रकाराने त्याच्या अकलेचे धिंदवडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला. मॉब केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉब केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात. हे राजकारणामध्ये आम्ही अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, इतर आरोप केले जातात, परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात. म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. यांचं असले चारित्र्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा मेघा पाटकर काय ते सॉरी ती पाटकर काय तिचं नाव स्वप्ना पाटकर वगैरे, त्याच्याबद्दलचा काय काय वक्तव्य केलं हे जर तो जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की यांची लायकी किती. म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी आबरू नुकसानची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करणार, त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल. मला याची कल्पना आहे की ते राज्यघटना तर मानतच नाहीत, त्यांना त्याचे काही घेणं देणं नाही, ते पुन्हा फुशारकीने सांगतील अशा आता फार नोटीस आम्ही खिशात घालून फिरतो वगैरे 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 तो बोलेल, परंतु कायद्याच्या चौकटीत आज बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे आणि जर त्यांनी याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल.
सिव्हिलची पण नोटीस देणार आहेत का काही त्याची रकमेच्या संदर्भात काही हे करणार?
रकमेच्या संदर्भात पण देणार आहे आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा त्याच्यावर दाखल करणार आहे.
ambadas danve म्हणतात, ज्याला मानी नाही त्याला हानी कशाची? मान नाही.
हा, त्यांना मान नाहीच आहे ना, त्यांना त्यांची लायकीच ती आहे. रोज लोकांच्या शिव्या खातात ते, सकाळी भोंगा जो वाजतो ना, लोक त्यांना रोज शिव्या देतात, म्हणून त्यांना मान अपमान त्यांना काही कळत नाही, कोणत्या गोष्टीवर बोलावं ह्याचा त्याचा भान नाही. आणि त्याचे जे सहकारी आहेत विद्वान, एक महिन्याचे विद्वान, ते असेच आरोप करत राहणार. हे सगळ्या दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे.
कुठं कुठं कसे कसे सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मग सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना पळती थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूममध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकानं हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची लाज लज्जा काय वाटते का? या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.
संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर मुख्यमंत्री नाराज आहे अशा बातम्या येतात, खरं काय?
नाही नाही, असं करणे नाराज असायचं काही कारण नाहीये. शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचे काम, मी तरी चुकीचं काम करत नाही, हे माझं शिरस्ता आहे. आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे. म्हणून शिंदे साहेबाला अपेक्षित असलेलाच काम मी करणार, पण त्यांचा आमचा नाराजीचा प्रश्न येत नाही.
सर, हे संजय गायकवाडाचं एक व्हिडिओ समोर आहे.
वारंवार तुमच्या अडचणी वाढवल्या जात आहेत, अडचणी वाढवल्या जात आहेत.
संजय गायकवाडाने जी मारहाण केली.
कोण करतंय, कोण त्रास देतो तुम्हाला? वारंवार काही ना काहीतरी तुम्ही चर्चेत राहताय या कारणामुळे.
कोण याच्यामध्ये?
चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झालेली आणि मी जे काही करतो ते त्यांना झोमतंय एवढं मात्र निश्चित आहे.
आताच्या परिस्थितीत
परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी, वाकणाऱ्यामधला नाही, मी चाटणाऱ्यामधला नाही, मी सिल्वर ओकमधला जाणाऱ्यामधला नाही. तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत. म्हणून आमची त्यांना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाणे बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करायचा ते प्रयत्न करतात.
सर, यांचे दोन संजयमुळं शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे असं दिसतंय का?
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्थित आहोत.